नमस्कार भारत, आपण पाहत आहात द बहुजन आवाज. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघटना विदर्भ प्रदेश याद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे शेकडो लोकांचे दिनांक 7 मार्च 2024 पासून सामूहिक आमरण उपोषण. अनेक मागण्यासाठी लढत आहेत प्रकल्पग्रस्त नागरिक.
साथियो, प्रकल्पग्रस्ताचा हा महामोर्चा आणि या विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना यांचा 7 तारखेपासून अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हा आमरण उपोषणाचा जो महा आमरण उपोषणाचा कार्यक्रम हा इथे बळीराजा प्रकल्पग्रस्त जे संघटना आहे त्यांनी हे आंदोलन छेडलेलं आहे. आणि या आंदोलनाची भूमिका यांना का घ्यावी लागली? ज्या लोकांनी आपले लोकप्रतिनिधीमधून म्हणून ज्या लोकांना निवडून दिलं आणि निवडून देत असताना त्या लोकांनी काही अपेक्षा धरल्या होत्या की आम्ही या सरकारला निवडून देत असताना आमच्या शेतकऱ्याचे प्रश्न हे निकाली काढतील, परंतु तसं काही झालेलं नाही. आणि आजचं जे सरकार आहे हे सरकार जे लोक निवडून दिलेले आहे ते लोकप्रतिनिधी नसून ते ठेवलेले प्रतिनिधी आहेत. ते लोकप्रतिनिधी नसून ते फक्त पक्षप्रतिनिधी आहेत. ते पक्षाचं ऐकतात, लोकांचं ऐकत नाही. आणि ही आजची परिस्थिती अशी दिसून येत आहे. आणि त्यामुळे मी विमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ तथा पुसद जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद जिल्हा या भागामधून मी आलेला आहो. आणि या विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या वतीने जो आमरण उपोषणाचा जो यांनी हा पाया रचलेला आहे, हा उपक्रम यांनी आज का घ्यावा लागला यांना आणि इथपर्यंत का येण्याचं काम पडलं, हे सरकारने त्वरित यांच्या उपोषणाला भेट देऊन त्वरित यांची जी मागणी आहे, ज्या अनेक मागण्या आहेत त्या 5 मागण्या पूर्ण करण्यात याव्या आणि त्यासाठी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने जाहीर समर्थन दर्शवित आहे.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. विदर्भ बळीराजा संघटनेचा.